चल बाय, येतो आम्ही.
बाय.
बाबू चल, thank you.
काल तुम्ही बघितल्यात, काल एक दिवस मस्तपैकी राहिलो आम्ही मुंबई. तर आता इकडून निघालो आणि बाकीचे क्रिएटर्स जे आहोत ते आमका तिकडे गावतले जोगेश्वरी. जोगेश्वरीक जाऊन आपण बघूया काय काय करतो तो. चला बघा मुंबईतलो पाऊस बघा, मस्त लागता. कोण
दिसलं नाही ना?
गौरीची ह्या बघा मान सन्मान. तर मित्रांनो गौरीच्या घराकडे आम्ही आता आहो आणि काय ओळख करून देऊची गरज ना, कोकणातले तारे सितारे सगळे हे बघा असत. आणि आपण जातोय आता सोलापूर दर्शनला. होय मरे, सगळे एक्सायटेड आहात मग?
हो हो, मी तर पहिल्यांदा जातोय.
तर हा येस, तर प्रवासात काय गप्पा गोष्टी होत राहतले, पण आता इकडून आपण लवकरात लवकर निघूया.
नक्कीच. आता आपल्याला जोगेश्वरीला जायचंय आणि तिथून आपल्याला बस पकडून पुढच्या प्रवासात.
ओके
तुझं टॅलेंट भारी हा असं वाईड अँगल.
चला, खूप मज्जा येते. <laughs> येस चला. आणि गौरीच्या आईने काहीतरी सरप्राईज दिलंय, ते नंतर उघडूया.
छान. मला मला तुमचा रिप्लाय कळवा.
हो, आणि काय आहे ते नंतर आपण जरा सरप्राईजच ठेवूया. चला
तिथे स्वामींच्या इथे गेल्यानंतर उघडलं तरी चालेल.
ओके.
तयारी.
हिरो एकदम नट्ट आपले अक्षय कुमार.
हो.
हे या तू काढलंय काय गो हे?
काय माझ्या पप्पांनी काढलंय.
वा जबरदस्त.
ही सगळ्यात मला आवडली बघ ही. अजून एक पाहिलं होतं.
दादा तू
चला मस्तपैकी आता निघूया आपण. आता इकडून डायरेक्ट जोगेश्वरी आणि जोगेश्वरीवरून सोलापूर देवदर्शन. तुकाराम, हॅलो तुकाराम कुठे आहे रे? तर ही आपली बस हा आणि या बसने आपण जातलो. हे आपले दादा आपल्या प्रवासात श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
तर आपलो भाई बंटी, तू पहिलं फोन केलाय मग तुझ्यामुळे ही ट्रिप घडान येता.
स्वामींची इच्छा रे, माझ्या डोक्यात नाव तुझं येईल, तुझं आणि गणेशचं नाव येईल.
अरे अरे धन्यवाद धन्यवाद. अरे वाटलं
माझ्या बाबतीत पण असंच सीन झालेलो. माझं ना गेल्या वर्षी बड्डे होतो, माका ना इच्छा होती की अं, यावेळी मी स्वामींच्या मठात असन, म्हणजे पूर्ण दिवस माका थंयच घालवत होतो.
स्वामींकडे जा. हो
माझे पप्पा पप्पांका ऍडमिट करूचा लागला, ताप इलो आणि माझा त्याच दिवशी म्हणजे आदल्या द- एक दिवस आधी, म्हणजे मी मुंबईत निघणं असतं त्याच्या आदल्या अं, एक दिवस आधी ताप इलो.
अरे त्याच दिवशी बाप. हा ओके.
मग अं, तेव्हा मी समजलंय आपली किती बाजू इच्छा असली तरी जोपर्यंत स्वामी नाही बोलवलं तोपर्यंत नाही.
हा स्वामींचं बो बोलवणं आहे होय. हा तर बंटी भाईची आपली दुसरी वेळ, माझी पहिली वेळ. तर मजा येते ट्रिपला, सगळे आपण आहोत.
मजा येते. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
ह्या केली.
खय अडकला
Traffic, Mumbai traffic, you know it.
सामान ठेवलं झोपला.
हिरो? हा असं वाट बघूक लायतोय होय.
अरे बाबा, बॅग आम्ही विसरलो तर परत रिटर्न गेलो आणि फुल ट्रॅफिक मिळाला.
हा वा वा मस्तपैकी बघा आपली माणिक एसी बस हा आणि ह्यानेच आम्ही प्रवास करणार आहोत.
श्री स्वामी समर्थ महाराज की. सगळी मंडळी बसलेली आहे आपली. तर वा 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 वा, खूप लांबचा प्रवास आणि इकडे सुंदर सुंदर ही माणसं सोबत आहेत.
मी बियाले म्हटले अजून.
आणि हे सर्व
तर प्रवास पण सुंदरच होणार आहे.
एक दोन तीन चार पगार.
एक मस्तपैकी आपला छोटा टुरिस्ट आपल्या सोबत स्वामींच्या दर्शनाला.
आणि आमच्या सोबतचे सर्व
यो ब्रो.
हॅलो.
तर हे सगळे आपले गँग हा.
अरे ये जो टेक्निक है.
तर अशा प्रकारे गमती जमतीशीर प्रवास आपला होत आहे. अरे असा नसन एकदम असे गाल एकदम दुखाक लागले, गाल गुंडाईल.
यस, शंभर टक्के. गाल गुंडाईली. हो. गाल गुंडाईली.
तर असं
आणि इंडिया वर्ल्ड कप जिंकलेली असती.
हो ना,
इंडिया वर्ल्ड कप जिंकलेली असती आणि चांगल्या ह्याच्यात आणि उद्या आम्ही एवढं एन्जॉय करतो.
मॅच पण हा.
India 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 India.
तर दादा आपल्याला हे किट वाटतायत, त्याच्यामध्ये I D card आणि लागणारे पर्सनल केअरसाठी सगळं सामान आहे. धन्यवाद भाई.
I D मध्ये आपल्या एक कोलगेट दिली आहे, साबण, डव, I D जो सगळ्यांका कंपल्सरी हा गळ्यात घालून सगळीकडे आपलं दर्शनाक जाणार आणि सगळे पॅकेजेस असत सांगितलेले असत, तुम्ही बघू शकता.
वा, दोन I D. तर आपण थांबतोय आता पोट
बाबू मस्त झोप काढून आता उठले
उठ पूजा करा.
पूजा करायला आणि त्यानंतर पुढचा प्रवास सुरू होईल.
झालाय
भूक लागली का रे?
त्यामुळे तोंडावर एक स्माईल आलेली आहे.
हा, मी यावर्षी पदावर आहे म्हणजे गणपती बंधूच्या.
अरे भुकेलेले गौरी.
आणि ज्यांना ज्यांना दर्शन पाहिजे असेल त्यांनी मला कॉन्टॅक्ट करा. बिंदास मुलगी.
नाही नाही, आई ते गरम करून दिलं ना तोच चालला.
कुपन कोड सांगायचं आहे काय मॅडम नंतर?
हॉटेलमधून पण आणलं होतं.
Coupon code discount.
Discount बिस्काउंट काय नाही.
आता जेवणात काय आहे ते आपण बघूया, जेवूया आणि पुढे जाऊया.
डिस्काउंट म्हणजे काय तर पेट्रोल पंप वरती बसून
मी कोकणी निखिल भाई हे जरा ना दुसरीकडे गेले, दुसऱ्या बसमध्ये गेले.
भाई कसा आहे? आम्ही ठाण्याच्या बसमध्ये होतो.
जरा ऍडजस्ट करा ना. अडे मरे. आणि हे बघा आपलं भाई भाई घ्या काय म्हणतोय. तर मस्तपैकी फूड कोर्टला थांबलो ना रे आपण. काय म्हटलंय ते मग लोकेशन? खालापूर. खालापूर खालापूर. सगळं नुसतं खाऊकाची दुकाना मरे. स्ट्रोम
आता ह्या
काय पाहिजे तुला बाळ? खाऊ खाऊ पाहिजे का तुला? काय चौकी बिकी पाहिजे का?
तुला चौकी पाहिजे, चौकी पाहिजे.
पाच रुपयाची.
मला काय काय पाहिजे?
हॅलो.
ह्यो असा दुसऱ्या गाडीत, पण जर आमच्या गाडीत दिलंस तर जरा मजा येतली.
हा
काहीतरी कर मरे.
आता आता एक काम करूया, उद्या
हम्म, दोघ जण ऍक्शन करूया.
एक्सचेंज तरी करूया, नाही तर उद्या भेटूया. उद्या जाऊ एकाच, म्हणजे असं बांधूया एकमेकाला रश्या.
<laughs> वा, सगळे क्रिएटर.
हा, म्हणजे गुरा कशी बांधतात गुरा, हा गुरा ती सड्यावर नेतात ना तसं
हा, तशी तशी बाना.
आणि उलटावून टाकूया.
बांधतात.
तर खूप छान असं जेवण आहे, व्हेज बिर्याणी
मस्त हा, मस्त हा, मजा येईल.
आणि रायता. सगळेजण मस्तपैकी तुटून पडले. कसं आहे जेवण?
छान आहे. पनीर बिर्याणी आहे, खरंच खूप छान आहे.
मी ते काय सांगितले काजू किशमिश दे नंतर
तर अशा प्रकारे मित्रांनो आपले आईस्क्रीम तयार होत आहेत आणि हे बघ खातायत पहिल्यापासून.
मी मागवलेला आहे काला जामून. हो देणार.
मला गोरा जामून पाहिजे.
इकडे आहे काला जामून, इकडे आहे काला जामून.
लावा दाखव.
लावा ताकद.
किती कसला घेतला? हा चोको चिप्स. वा, मजा येईल रे.
काका, टोटल सांगा मला.
काय काजू किशमिश आणि राजभोग.
तुला कसला पाहिजे मित्रा?
मी काजूगोश काजू एक नंबर आईस्क्रीम होता भाई.
राजभोग. सगळ्यांनी
तीन फ्लेवर मिक्स केलंय,
एक एक तीन फ्लेवर मिक्स म्हणून एका स्ट्रॉम म्हणतात जरा असो
चॉकलेट, बटरस्कॉच आणि अमेरिकन नट्स. भाई स्ट्रॉंग खायचा, स्ट्रॉंग
स्ट्रॉ स्ट्रॉम केला आणि तिने आणि खाल्लं.
स्ट्रॉंग.
तर सगळ्यांका एक एक स्पून, मस्त मजा येईल. Bye bye food court.
Screen guard लावले ना फुल, ते व्हाईट येता, आधी नाही यायचा.
तर मित्रांनो बसच्या लाईट्स बंद झालेल्या आहे आणि आपले व्हिडिओ पण इकडे थांबूया.
आता आता
डायरेक्ट सकाळी परत भेटूया.
आगवायला जातो.
सगळे झोपणच नाही आहात, पण लाईटी बंद झाले, पण ह्यांचे लाईटी जरा बंद आहे ना.
बॅग बॅग कोकणचे दोन अनमोल रतन, तू अनमोल मी रतन.
पण आपलो लकी दादा जरा झोपा गेलेलो हा, झोपूया ना डायरेक्ट आता सकाळी भेटू.
व्हिडिओ कॉल करतो.